लावायचे हे बघ हे तेल.
म्हणजे दोन्ही बाजूला.
हां, पूजाचे.
आता म्हणजे इथे चालू आहे पूजा, दिसते तू.
हो, अशी ती आपली परंपरा आहे.
सकाळचा नाश्ता चालू आहे.
सनमीच्या टेम्पोचा आवाज आला काय?
आला.
हजार रुपये येतील की का?
हजार रुपये घेऊन येते तुझे.
हम्म.
आज काय दीपपूजन ना,
हम्म.
सण चालू आपले.
हम्म.
श्रावण सोमवारपासून नाही,
सोमवार शनिवारपासून श्रावण चालू. खरं शुक्रवारपासून चालू, पण शनिवारपासून पहिला श्रावणी शनिवार.
सोमवार नसतं की शनिवार?
शनिवार जो वार येईल तो पहिला नवा दिवसात. आता उद्या नवा दिवस शुक्रवार.
So hello everyone, good morning, welcome back to our YouTube channel. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग असा असणार आहे माझा डेली ब्लॉग, म्हणजे माझा आजच्या दिवसाचा ब्लॉग तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. आणि आज आहे दीपपूजन, तर ते वगैरे करणार आहे संध्याकाळी. दिवे वगैरे पुजतात, लावतात वगैरे सगळं ते तुम्हाला बघायला भेटेल या ब्लॉगमध्ये. सो ब्लॉग बिलकुल पण स्किप करू नका, पूर्ण ब्लॉग बघा. आणि खूप दिवसांनी भेटतोय, सो ब्लॉग आपला नक्की बघा. आणि आपल्या रील्स कॉमेडीच्या कशा वाटतात त्या पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. सो स्टे ट्यून. भांडी वगैरे घासलेत पूजेसाठी, जे आपल्याला पूजन करायचं संध्याकाळी त्याच्यासाठी सगळे घासून ठेवलेत. आणि आमच्या बाहेरचं व्ह्यू भारी आहे एकदम. अँड then guys तुम्हाला मी दाखवते इकडचा व्ह्यू, कारण आज पाऊस नाही आहे. सो खूप सुंदर असा व्ह्यू आहे. कपडे पण लावलेत बाहेर वाळत, आणि हे पण कपडे लावू का विचार करते. आमच्या इथे खूप जास्त मिरर आहेत, तुम्हाला माहीतच असतील की आमच्या इथे किती मिरर आहेत ते. इकडे पण आहे, तिकडे पण आहे आणि इथे पण आहे. ही नवीन रिंग लाईट्स आम्ही घेतलेली आहे, दाखव.
मग ऑन कर.
वाटप करते. सो गाईज, आता आपल्या सुंदर सुंदर अशा व्हिडिओ येतील, कारण नवीन रिंग लाईट ॲड झालेली आहे आपल्याकडे. माझ्या भावाने घेतले माझ्यासाठी बर्थडे गिफ्ट. आणि व्हिडिओज वगैरे मी भारी एकदम करेलच. इकडे आमचे हिशोबाला बसलेत.
बड्डेचा हिशोब कर.
बर्थडेचा हिशोब, किती पैसे संपले ते हिशोब करते. सो मला तर जे
नाही हो, नाही तर वाटेल पब्लिकला.
असं काय नाही.
<laughs>
<laughs>
माझा रेग्युलर.
आणि आता जेवण पण बनवायचं मला. सो मी जेवण वगैरे बनवते. फूल लेने के लिए आई हूँ मैं इधर. ह्याच्यात टाका.
का बायको आज साडी स्पेशल.
कॉफी स्पेशल, साडी पण स्पेशल. निघाले नाही फक्त.
आपली रायगड पोलीसची गोरेगाव कॉफी रेडी आहे.
भरती झाले काय पोलिसांमध्ये? चलो, काय बोलत होते मी, विसरायला होतं मला. असं आज आज आहे दीपपूजन म्हणून मी आज साडी घात खूप दिवसांनी. सो गाईज, मी या साडी वगैरे घातले, खूप दिवसांनी साडी घातले मी. म्हणजे मी बरेच दिवस झाले साडी घालत नाही. काय सण असलं कीच घालते. तर मी आज विचार केला की साडी घालूनच पूजा करते. आणि साडी वगैरे बघा, अशी सिम्पल अशी साडी घातली. तुम्हाला माहिती आहे मला जास्त अशा सिम्पलच साड्या आवडतात, त्याच्यामुळे मी जास्त सिम्पलच आणि नथिंग स्पेशल असंच मी सिम्पल काय बाकी काय मी घातलं नाही. बस आता पूजा वगैरे करू, आमची तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवतेच मी. सो ब्लॉग पूर्ण बघा.
दीपपूजन. काय दिसेल त्याच्या मापाचे आहेत त्या. ते बरोबर लावले ना? सगळे लावून घ्या. ते लावून दे. ते ते नाही समजत.
हे कशाचं होते? हा लावते.
त्याला नाही बघ टोकच कुठं गेला असेल त्याची दांडी, तर राहू दे तशी.
किती किती लावू ती, एक एक की दोन दोन?
दोन दोन लावायचे. हे बघ, हे ते नाही, दोन्ही एकत्र केल्यास ना बस.
म्हणजे दोन्ही बाजूला. हा
त्या मोठ्याच्या ते या ठेवते दोन.
त्या रूम मध्ये आहे का बघ.
ह्याला त्रिश त्रिशूल लावतो काय? हा बघ सलोनी, त्रिशूल लावून.
हाच नव्हता ना.
तोच नाही, तो लय वेळाचा आहे. त्याचा कुठेतरी आज वरचं आलं मग ते हा बघितलं तुझी कर. हां, पूजाचे करून घे म्हणजे काय.
आता करू ना पूजा, की टाइम आहे?
हां, सहा वाजलेत ना.
कर चालेल, काय नाही.
टाईम आहे, तू पूजा करून घे, तुझी तयारी ओके मध्ये घे. लावायचा पेटवायचा नंतर घेतला शॉर्ट तरी चालेल. हे सगळी तयारी करून घ्यायची. पूजा करायला लागेल ना. पूजा कर. आता झाले ना टाईम पूजेचंच. तुझ्या आहे बोलतो
तर पहिली मी इथे काढते रांगोळी, त्याच्यानंतर त्याच्यावरती पाट ठेवतील. मग सगळे जे आपले घरातले दिवे वगैरे असतात ते लावतात आजच्या दिवशी. अमावस्या आहे त्याच्यामुळे असं सर्व करायला लागतं. आणि ही फुलं वगैरे पण आणलीत, म्हणजे आजच्या दिवशी ना ही स्वस्तिकची फुलं असतात ती, हां सफेद फुलं अशी लावायची असतात, चांगली असतात ती, शुभ मानली जातात आजच्या दिवशी.
सफेद.
त्याच्यामुळे ही आणलीत मी सकाळी. आणि ही फुलात सगळं विडा वगैरे आहे, सगळं पूजन वगैरे तुम्हाला मी दाखवते कसं वस्कर काय काय करतात ते. सो बघा, हे पण लावून टाकू आहेत ते
हम्म, सर्व लाव. गुलाबाची पण.
असं लावलेत, हे दिवे लावलेत, अजून मला हे पेटवायचे आहेत. असं सगळं लावून ठेवलंय. इथे विडा आहे, नारळ आहे, इथे फळ आहे.
आणि पूर्ण अजून पूजा वगैरे करायची बाकी आहे, पण मी सगळं हे लावून ठेवलं आहे अशा पद्धतीने सगळं. कसं वाटते बघा. आता म्हणजे इथे हे चालू आहे पूजा, दिसते तुम्हाला. आहे माझं दुसरं वर्ष जे मी असं आज करते सगळं. गेल्या वर्षी मी केलेलं आणि यावर्षी पण करते. तर मला तर आता थोडंफार जास्त करून तर माहितीच आहे. आणि काल झाली गटारी अमावस्या आणि आज आहे दीपा अमावस्या. तर अशी पूजन करतात, म्हणजे जे आपल्या घरातले सगळे दिवे वगैरे असतात ना ते लावतात, फुलं वगैरे सगळं लावून चांगलं वाटतं असं करून. आणि मी मस्तपैकी साडी पण घातली त्याच्यासाठी. सण असला की मी साडी घालतेच, पण मला अशा सिम्पल सिम्पल साड्या आवडतात. तर टायमिंग तर होईल म्हणून मी आता थोडीशी थांबलेली. तर आता पण परत पूजा वगैरे करून घेऊया. घाबरले. बाहेर काढू का? तर आता आपले दिवे वगैरे लावून झाले आणि आता पण सगळ्याला हळदी कुंकू लावायचं आहे. तर आपली पूजा वगैरे करून झाले आता आणि आपण अगरबत्ती वगैरे लावून घेऊया. मस्त वास आहे अगरबत्ती, चांगला वास आहे. कुठली आहे? पंढरपूर
पंढरपूरवरून आणल्यात आपण.
बरोबर.
ए जातं की ना.
जे पूजा करायला इथे चांगलं माझ्याबद्दल मग काहीतरी.
सगळे जरा शांत होते.
ह्याच्यामध्ये नैवेद्य. हजार रुपये आले की काय माझे दिवे लावल्यावर हजार रुपये आले की काय?
हा.
पैसे बोलते आले का बोलते दिवे लावलं. सुखी हो. अशीच ही आपली परंपरा आहे, ती अशीच जप.
हो
दीपपूजन असं दिव्यांचा तुम्हाला भरपूर आशीर्वाद मिळेल. म्हणजे आपल्या मालकाला सगळ्यांना तुम्हाला आपल्याला आशीर्वाद देतं. दिव्याची पहिली पूजा आपण दीपपूजा अमावस्या येते त्याच्यानी दिव्यांची पूजा केलीस, ती मला खूप खूप आनंदाची गोष्ट आहे आणि अशीच करत राहा.
हो करू.
हां, तो तुला
जमते ना पूजा करायला?
हो हो जमते जमते.
तर आमची सगळी माणसं एक एक पाया पडतात.
हो, ही व्यवस्थित पूजा केली जशी आम्ही आम आमच्या सासूंनी मला सांगितलं ते मी तुला सांगितलं त्याप्रमाणे पूजा अगदी व्यवस्थित केलीस. मला मनापासून खरोखर खूप तुझा अभिमान आहे आणि मनापासून तुला आशीर्वाद आहेत. आपल्या पूर्वजनांचा पण आशीर्वाद आहे. ही आपली गटारी अमावस्या बोलल्यावर हा आपला पहिला सण असतो.
हो हे गाईज, आजचा व्लॉग पण मी इथेच एंड करते. आणि व्लॉग कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्कीच कळवा. आणि आजचा व्लॉग असा होता की दीपपूजा केली मी, म्हणजे आज होती दीपा अमावस्या, तर त्याची वगैरे दिवे वगैरे सगळे लावले आणि सगळी पूजा वगैरे केली. तर ॲक्च्युली मी हे आधी कधी केलं नाही, पण मी आता करते. हे माझं सेकंड इयर आहे. मी लास्ट इयर पण केलं, यावर्षी पण करते आणि मला खूप आवडतं पण असं करायला. मी आणि साडी लावून केलं स्पेशली असं. आणि साडीत तर कशी दिसत होती हे पण सांगा कमेंट्समध्ये. स्पेशल थिंग म्हणजे काय की माझी तारीफ केली आहे, वा वा. आणि आपलं आपली तारीफ कोणी दुसऱ्याने केलं की अजूनच सगळं करायला अजून खूप जास्त भारी वाटतं. सो मला तरी असं, तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून कळवा. आणि तुम्हाला काय सगळ्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल, कोण काय बोललं, तारीफ वगैरे कसं, कारण मी सगळी पूजा वगैरे कशी केली, छोटासा ब्लॉग आहे पण तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओज कशा वाटतात, रील्स कशा वाटतात हे पण कळवा. Bye bye, good night, take care.